वयाच्या चव्वेचाळीस वर्षी याच रायगडाच्या मातीमध्ये महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. शिवाय नको पाहायला पाहिजे होता तो दिवस तुम्हा आम्हाला बघावा लागला. हा महाराष्ट्र पोरका झाला, या महाराष्ट्राचा सूर्य मावळला आणि या अखंड सह्याद्रीमध्ये अंधार पडला. ही तारीख आहे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला जगदंब जगदंब असं म्हणत छत्रपती शिवरायाने शेवटचा श्वास या चौथऱ्यावर सोडला. अहो, राजांचं निधन झालंय आणि हीच बातमी औरंगजेबाकडे गेली आहे. औरंगजेबाचा सरदार मुस्ताफिज खान औरंगजेबास काय सांगतोय? हुजूर बडी खुश खबर है हुजूर, शिवा तो गए. हे शब्द त्या औरंगजेबाने ऐकले आणि तो औरंगजेब त्याच्या सिंहासनावरून उतरतोय, सिंहासनासमोर गुडघे टेकवतोय आणि परमेश्वराकडे हात लावून प्रार्थना करतोय, काय ए अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ गया. अहो, शाहिस्ते खानाची बोटं चाटली आहेत आणि रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत शाहिस्ते खानाची बेगम त्याला सांगतेय की मेरे बेटे को शिवाजी लेके गया. पण रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत शाहिस्ते खान काय बोलतोय? जर आपल्या मुलीला शिवाजी घेऊन गेला असेल तर काळजी आणि चिंता करू नको, कारण ती स्त्री एका सुरक्षित जागेत असते. म्हणजे कल्पना करा, शत्रूंच्या मनात देखील आपल्या राजांबद्दल किती आदर होता. काय म्हटलंय की अनामवीरा जिथे झाला तुझा जीवनांत, पेटली ना वाट या धगधगत्या स्वराज्याची. अहो, पन्नास वर्ष आयुष्य आपल्या पन्नास वर्षात अनेक राजे झाले, बापदाद्यांच्या गाद्या चालवत पुढे गेले, पण एकमेव राजा झाला की त्या राजाने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली. आज आपण गळ्यात भगवा पट्टा घालतोय, कपाळी भगवा गंध लावतोय, केवळ केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. जर महाराज नसते खरंच आज तुम्ही आम्ही आज आज आपल्याला आपलं स्वतंत्र जीवन जगायला भेटलं नसतं. आज आपण कोणाच्या ना कोणाच्या हाताखाली गुलामगिरी करत बसलो असतो. म्हणून काय म्हटलंय, तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधाराला रात म्हणतात. तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधाराला रात म्हणतात. आणि काळ्या मातीत राहून आपल्या छत्रपती शिवरायांना विसरेल त्याला खरं खरं पूर्णपणे विसरायची पूर्णपणे.